बरं हाय बाबा, तुला म्हणलं दिवस माळव खिसायचं आठ वाजेस्तोवर पाण्यात टाकायचं आणि सकाळा
कोणीच नाही.
बाई येते की.
उजडायचं, खालीवर करायचे बघण्यात तर नऊला तर सदानंद का करायला उन्हाचं केलता का फोन?
हाय हॅलो, स्वागत आहे अनुष्का दीदी तुझं.
म्हणलं केलता.
ये जेवारी कापायला.
हम्म.
जेवण झालं का?
बर बर.
बरं उन्हाळा झाला.
अगं ये ग, लय हात कापायले तर.
चांगले पडले तर लागू टाकायचे एका पडले.
आता जेवण केलंय.
बरं काय दर्दी उचलली टाक खाली तटा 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 पाण्यात हात घालू घालू घालायचे सोडून.
कॉलेजला गेली होतीस का आज?
काय करावे कुरवाड्याचं पाणी दिलं असं जीव झाले कुरवड खावाटते पाण्याचे गहू भिजू घाल. ते चिकट हाटा यायचा नाही तुला त्याला.
गेलते.
हा
सायली दीदी काय करायली ग?
आणि त्या चिक त्या गव्हाचा लय घट हटावं लागतंय आणि त्या बी रेटत नाही.
जवळ बसलेली माझ्या बोलायली बघ ना. हे ग काकीता काकीता.
हो ग, मला ध्यान हा म्हणतो म्हणाले. बरं चाल चाल कराय आले का नाही?
भरत दादा स्वागत आहे.
पाडवा झाला की दोन बजे येऊन आजच भिजू घाल, मी सांगते तुला.
काय चालू आहे शेतातले काम? हॅपी होली.
गहू भिजले की दुसऱ्या दिवशी आले की चुरून बादल घालू.
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. हो भरत भाई, आताच झालं जेवण. जेवारी कापाय चालू आहे शेतात. तुमचं झालं का?
काय आ काय नाही बसले. कोण आला की
बर बर. वहिनी कशा आहेत?
लय पोळ आले माये, दमच निघा नाही, तिथंच बसले लहानच.
पाणी चालू आहे का? कशाला पाणी माळव्याला? अं, जेवारी कापाय चालू आहे भैया.
हिलाच दिले.
जेवारी कापाय चालू आहे, ऊन लई लागायलय म्हणून बसलात आता सावलीला. का बरं जेवण झालं नाही? उशीर झाला ना.
कोणतं
पाणी कशाला चालू भैया?
चला ना, कुठं आहे ते माणूस?
उसालाय का? बरं बर. लय ऊन लागायले भैया पण. होळी खेळली का नाही भैया?
हा
हो हो.
वाळ्यात का मग खालीवर
राजू भैया, स्वागत आहे तुमचं.
तिथं हा असे वाळायला
हो भरत भैया, घ्यायले काळजी म्हणून सावलीला बसलात, पण अ, ज्वारी कापायला आली आहे, चालू आहे ज्वारी कापाय.
बाबा सदानाला केलं का? हम्म.
राजू भैया, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. नाही का? बर.
मग गार नाही ग मा लय दिवस गार
राजू भैया, तुमचं गाव कोणतं हो?
मग तिथं हाय म्हणा गार, मग कुणाला ठाव तिथे का
भरत भैया, तुम्ही पण काळजी घ्या उन्हाची, लय ऊन लागायले.
गार बी कुलर बी आहे.
आम्ही अंबाजोगाईहून आहात.
एवढ्याले मोबाईल संग म्हणजे
बर बाई दिदे, जा.
हम्म. आमची यशोदाबाई तर पोत कसं तुझे.
रॉयल शेतकरी दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. काय चालू आहे शेतात तुमच्या? हो, झालं जेवण.
काम करून करून मला म्हणलं मला बस झाली एक कटा.
बर बर भैया, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नाही, सणाचा आराम भैया, ज्वारी पाडाय चालू आहे.
काय आहे ती ये म्हणा.
रॉयल शेतकरी भैया, तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब तेवढं करा. जय रामकृष्ण हरी.
कापायचं मोठं मोठं आहे.
बर भैया, लाईक केल्याबद्दल धन्यवाद राजू भैया.
लय कापायचं असं येणार नव्हतं मला आज बूट घाल.
चला, आता तीन वाजलेत, आम्ही निघालोत कामाला.
त्याच्यातलं गावातलं ती मला.
हो हो, घेतो काळजी. Thank you लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचं.